हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
सॉरी तुम्हाला डिस्टर्ब केलं काय नाही ना? <chuckles> नाही आज तुम हो हो म्हणजे काल तुम्ही ह्याच्यात ग्रुपवर टाकलेलं ना आज सुट्टी आहे.
अनुभव शेअर करायचा आहे? हो, हो, घेते ना, घेते मी अनुभव.
हा हा मी दोन वेळा कॉल केला म्हटलं ताई बिझी असतील.
नाही, जेवायला बसली होती मगाशी.
अच्छा अच्छा अच्छा.
हां, मी फोन जवळ घेऊनच बसते.
हा ठीक आहे ठीक आहे ताई.
कारण आपण जर बोललोय तर मग घेतलं पाहिजे.
हा हा. हो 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 बरोबर आहे बरोबर आहे.
<chuckles> अ, कुठून बोलताय ताई काही सांगायचंय?
हम्म. हा, श्री स्वामी समर्थ ताई. ताई मी सायनवरन बोलते. माझं नाव छाया पांचाळ.
बरं, बरं.
सायन प्रतिष्ठा नगरहून बोलते मी. आमच्या इकडे केंद्र आहे स्वामींचं.
अच्छा, अच्छा.
मी दोन तीन वर्ष झाली मी अ, सेवेमध्ये.
ओह! अच्छा, अच्छा.
अ, तीन पारायण झाले माझे. आता ह्याला पण झालं हा प्र प्रकट दिनाचं पण एक सॉरी ह्याच होतं ना आपलं अ, पुण्यतिथीचं होतं ना असं स्वामींची पुण्यतिथी हा तेव्हा पण आमचं पारायण झालंय.
अरे वाह! हां. हो, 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 हो. हो.
जवळ आहे मला एक सात मिनिटाच्या अंतरावर आहे आमच्याकडे केंद्र.
अच्छा. वाह, वाह, वाह!
छान आहे आमचं केंद्र. तुम्हाला वेळ मिळाला तर या ताई. <chuckles>
नक्की, नक्की, नक्की. <chuckles>
हो हो सायन प्रतिष्ठान आहे ना, मुंबईतच आहात ना आपण म्हणून.
बरोबर, बरोबर.
हो हो हो.
हो.
तर काय झालं ताई माहितीये, गेल्या वर्षी मी म्हणजे आमचं माझं भाड्याचंच घर आहे, असं काही नाही.
हां. हां, हां.
माझे मालक चांगले आहेत. पण ते आमच्याकडे ते म्हाडाचंच आहे ना, ते आमच्याकडे ते हे करायला येतात, चेकिंगला वगैरे येतात.
हं.
तर ते माझी एक पावती होती. तर ते माझे माल घरमालक ना ते बोलले मी नंतर येऊन घेऊन जाईल.
अच्छा.
ते मी ठेवले, ते इम्पॉर्टंट पावती होती. तर मी ठेवली व्यवस्थित ताई ती.
अच्छा. हां.
पण नंतर त्यावेळेस ते जे घ्यायला आले त्या पंधरा दिवसाने, तर ते मी पुरं कपाट शोधलं, मला पावती काही मिळालीच नाही ती.
हं.
<chuckles> अ, मग ते गेले परत.
अरे!
मी म्हटले ठीक आहे मी शोधून ठेवते. मग नंतर त्या गेल्याच्या नंतर मला काय झालं काय माहिती, मी स्वामींना म्हटलं स्वामी ती पावती मिळू दे, मी तुमचं सारामृतचं पारायण करेल सात दिवस.
हं. हं.
<chuckles> आणि मी परत जे तपासत आहे तीच पिशवी काढली आणि त्याच पिशवीच्या पॅकेटमध्ये ते पॅकेट पावती साप मिळाली.
आई गं! <chuckles> बघा. <laughs>
म्हणजे बघा किती स्वामींचं हे ते.
मग?
आणि मग मी मग सात ती पावती मिळाली मला. मग मी त्या मालकांना बोलून मग ती दुसऱ्याची पावती दिली. मग मी नंतर लगेच दुसऱ्या दिवशीपासून सारामृत त्यांचं सात दिवसाचं पारायण चालू केलं मी, त्यांचं पूर्ण केलं मी.
अच्छा. हां, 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 हां.
हा आणि दुसरा म्हणजे छोटा आता हे हो पूर्ण केलं, पूर्ण केलं मी.
केलं पूर्ण केलं ना ते? वाह, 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 वाह! हां, हां.
हम्म लगेच केलं मी पूर्ण. मी स्वामींना बोलले की माझं हे मिळू दे, कारण ते खूप महत्वाचं आहे त्यांचं ते. तर तुम्हाला माहिती आहे म्हाडाचे कसे व्यवस्थित पाहिजे सगळं ते कागदपत्र वगैरे.
हो, हो. हो, हो.
तर नंतर हे झालं, नंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये ना अ, मी ते नेहमीच जाते गायला, आरतीला मी नेहमीच जाते, कारण आम्हाला सात मिनिटाच्या अंतरावर आहे आमचं केंद्र.
हां. हां, हां, हां. हां, हां, हां.
आरतीला जाते, गुरुवारचं तर असतंच, आणि असं साप मंगळवारचं सप्तशतीचं पारायण असतं, त्याला पण मी जाते. कधी नाही भेटत तर नाही जात, पण जाते मी.
हं. हां, हां.
तर फेब्रुवारीमध्ये माझे संकष्टी होती ताई, रविवार होता.
हं.
रविवार होता ना, तर त्या दिवशी मी अशीच ब- अ, हा हा मी अशीच बसली म्हणजे आरतीला गेली होती.
हां, हां. बरोबर, बरोबर. हां, हां.
अ, आणि स्वामींचा मोठा फोटो आहे आमच्याकडे. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला ना असे साईडला हे लावलेले आहेत, स्टॉल असतात मखमलीच्या आणि अर्ध्याच्या नंतर त्याच्यावर टिकल्या असतात.
हां, हां.
त्या मोठ्या साध्या टिकल्या असतात माहित आहे ना, एक चमकीवाल्या.
हो, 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 हो.
हा आणि मी दरबाराच्या समोरच म्हणजे दरबार समोरच आहे. तेव्हा गर्दी नव्हती.
हं.
इतर गुरुवारची जाम गर्दी असते आमच्याकडे, पण असं इतर दिवशी एवढी गर्दी नसते.
हं.
गर्दी नव्हती आणि मी समोरच बसलेली आरतीला.
हां, हां. हां.
तर मी आरतीला उभी होती. तर ती म्हणजे आता आमचं वरचं हे मंडप सभा मंडप वरचं आहे ना, सिलिंग खूप मोठं आहे आणि स्वामींच्या ह्याच्यावर पडतील असे हॅलोजन लावलेले.
हं. अच्छा. हो, हो, हां, हां.
हां. तर अ, मी आपली ते आरती बघता तर तिथेच बघते, तिथेच बघते. तर ते टिकल्यांमधनं ना मला ताई आता ते हॅलोजन समोर टिकल्यांना पडले तर सगळ्याच टिकल्या चमकायला पाहिजेत ना?
हां. बरोबर, हो.
बरोबर आहे ना? तर ना त्याच्यामधलं एकच टिकली एवढा प्रकाश द्यायची जसं आपण गणपतीला चक्र नाही का पाठीमागे लावतो.
हां. हो, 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 हो.
सेम तेच मला एक टिकलीतून सारखं तेच दिसत होतं, सारखं तेच दिसत होतं. ते चक्र फिरतंय आणि त्याच्यावर हे.
आई गं.
तर मी म्हणत म्हणते हे माझा काहीतरी भास असेल.
अरे.
पण ते अक्षरशः ते एवढा प्रकाश दिसत होता जसं आपण गणपतीला बघा पाठीमागे चक्र लावायचो पूर्वी आणि त्याचे प्रकाश पडायचे.
हं. हो, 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 हो. बरोबर.
तर मी म्हटलं हॅलोजन जर पडलं तर सगळ्या टिकल्यांवर पडायला पाहिजे ना ताई.
बरोबर. हो, हो.
मग ते एकाच टिकलीवर पडलं.
असं कसं? बघा ताई. <chuckles>
काय माहिती बघा ना ताई कसं पण म्हणजे मला पण आता सांगताना अक्षरशः अंगावर शहारे येतात.
हं, हं.
तर मी कोणाला बोलली नाही.
हां, हां.
तर मी म्हटलं माझा भास असेल कदाचित एकाच टिकलीवर हॅलोजन सगळीकडेच आहेत आमच्याकडे.
हं. हं.
म्हणजे असं तिरके आहेत, समोरच आहे.
हां, हां. हां, हां, हां.
आमच्याकडे डोक्यावरचं ते समोर आहे. म्हणजे स्वामींच्याकडे समोर हॅलोजनची तोंड आहेत. मग त्या सगळ्याच टिकल्या चमकायला पाहिजे ना, तर एकाच टिकलीमध्ये ते पूर्ण चक्र फिरत होतं ताई.
अरे.
एकाच टिकलीला.
कमाल आहे, कमाल आहे.
हां आणि मी ज्या जागेवर बसली ना, तर मी म्हटलं कदाचित माझा भास असेल, मी असे डोळे मोठे करून बघते म्हणून कदाचित असेल. ते झालं.
हां, हां, हां.
तर मी म्हणत म्हटलं असं काय दिसलं, असं काय दिसलं? तर मी तिकडे आमचे केंद्रातले भाऊ आहेत ना, ते त्यांना सांगणार होते, पण त्या दिवशी काय ते नव्हते आलेले.
अच्छा. हां, हां.
जे मेन आहेत आमच्या केंद्रातले.
हां, हां.
तर मी काय केलं, दुसऱ्या दिवशी परत गेली, त्याच जागेवर बसली. ताई पण मग तेव्हा काहीच नाही दिसलं मला.
हां, हां. अय्या! हं.
तेव्हा ते चक्र चमकलं पण नाही, काही नाही, काहीच नाही ताई.
अगो बाई!
काही म्हणजे काही नाही, काही नाही. मी सतत दोन तीन दिवस गेले, ती त्याच जागेवर बसले आणि आम्ही दरबार एकदम समोर आहे. स्वामींचा फोटो एकदम समोर आहे.
आई.
गुरुवारचा ना नाही बा तेवढं समोरासमोर होत. लांब बसावं लागतं कधी लेट गेला.
हां, हां, हां.
पण दोन तीन दिवस मी बघितलं तर समोरासमोर ते चक्र दिसलंच नाही.
बरोबर. हं.
त्याच दिवशी मला संकष्टी होती, त्याच दिवशीच दिसलं ताई मला.
अय्या!
हां.
आणि मग मला रिअलाइज झालं की स्वामींनी ते मला तेव्हा ते दर्शन दिलं.
अरे खरंच, खरंच, खरंच.
इतकं रिअलाइज झालं. हां. हां, हां.
किती छान ताई.
एवढं म्हणजे मला छान वाटलं.
हां, कुठल्या ना कुठल्या रूपात आ आणि सेवेकऱ्यांना ना स्वामी लांब करतच नाहीत ताई.
हो. स्वामी येतात. हं.
ते कुठल्या ना कुठल्या रूपात काही ना काही आपल्याला दर्शन देतच राहतात.
हो, नाही करत लांब. देतच राहतात. हो, ते पण बरोबर आहे.
हं. हं.
आणि नंतर मग मी पारायणला बसली ना आता ह्याच्या पुण्यतिथीच्या का पारायणला.
हं. हं. हां, हां.
तेव्हा माझं पारायण आमचं पूर्ण झालं. शेवटचं पारायण आमचं झालं. मग अ, आम्ही ते ग्रंथ डोक्यावर घेतो आणि खाली येतो.
हां. हां. हं.
औदुंबराला अकरा फेऱ्या मारल्या की मग दरबारात नेऊन ग्रंथ ठेवतो. मग संध्याकाळी आम्हाला हां, संध्याकाळी आम्हाला भाऊ मग असा बोलावून मग ते श्रीफळ आणि ग्रंथ देतात.
आ.
परत मग ते डोक्यावर फिरवून मग घरी जायचं.
हं.
परत अकरा प्रदक्षिणा घालून. मग नंतर आम्ही परत ते ग्रंथ ठेवला आणि परत आम्ही माळ्यावर गेलो. आमचे ब- अ, घातलेले बस्तान परत ते स्वामींचं हे स्थानाचं हे उचलायला गेलो.
हं. हां, हां, हां. हं.
तर ताई ते जे उचलायला गेलो ना माझ्या काळजात एवढं चक झालं म्हणजे मला वाईट वाटायला लागलं की संपलं आता इकडचं आपलं.
हं.
इतकं म्हणजे त्या दिवशी काळजाचा ठोका चुकला ना ताई, काय सांगू तुम्हाला मी.
<laughs>
मला खूप ते म्हणजे ते मा- पाद हे आहे ना आपलं बसायचं आसन आहे ना, ते मी घडी करून मग ते उचलत होती.
हां. <chuckles> हां.
तर माझ्या काळजाचा ठोका चुकला. इतकं म्हणजे वाईट वाटलं की असं वाटलं आता आपण घर सोडून जातोय की काय.
आई गं.
इतकं वाईट वाटलं मला हा मला.
<chuckles> बरं आणि ज्याचं असं महत्वाचं असेल ना त्यावेळेला खरंच एकदम हे होऊन जातं आपल्याला.
हो ते तर आता मी नवीनच आहे, मला हे पहिलेच ती हो, खूप म्हणजे मला एवढं वाईट वाटलं, एकदम चर करून काळजाचा ठोका चुकला. तर असं वाटलं आपण एखाद्या दिवशी बघ आपण नवीन घरात जातो, जुनं घर सोडून जातो, असं मला झालं त्या दिवशी.
हो, हो. आई गं.
आणि माझ्या महा आणि मला हे पहिलेच तीन अनुभव. आता हे अनुभव आहे का काय आता तुम्हीच सांगा ताई आता हे.
नाही अनुभवच आहे ना ताई.
आता माझ्या हा बोलताना माझ्या डोळ्यात पण पाणी येते.
मग काय एवढा सुंदर अनुभव ताई.
हम्म.
की ज ज्याला त्यावेळेला जो अनुभव येतो ना ताई, त्याचं महत्व त्यांनाच माहिती असतं.
हा. हो, बरोबर आहे.
नाही का?
आणि मी कोणाला सांगितलं ना, म्हटलं सांगितलं तुमचे मी रोज अनुभव ऐकते, रोज रात्री झोपताना ऐकते आणि तुम्ही बोलताना एकदा अनुभव सांगितला तर तुम्हाला हे होणार आणि हा पडणार.
हां. हं.
आणि त्या दिवशी तुम्हाला सांगू मला एक स्वप्न पडलं ताई चार दिवसापूर्वी.
हां, हां, हां.
हा, म्हणजे आमच्या बिल्डिंगच्या इथे ना अ, आपलं म्हणजे नवरात्र गणपती असे बसतात, तर आम्ही असं विसर्जनला वगैरे जातो आम्ही सोडायला.
अच्छा. हां, हां.
तर आम्ही आणि माझी मैत्रीण आम्ही असं विसर्जनला सोडायला गेलो. विसर्जन पण ते विसर्जन कसलं होतं ते माहित नाही ताई, पण आम्ही विसर्जनला गेलो आणि तिथे हा आम्ही काय पुढे जात नाही, आम्ही तिथे गाडीतच असतो.
अच्छा. दिसलं. हां, हां.
मग आमची मंडळाची पोरं तिथे जाऊन विसर्जन करून येतात.
हां, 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 हां.
पण नंतर काय झालं, विसर्जनला गेले ना आम्ही थांबलो. मग नंतर ते आमच्याकडची मुलं सगळी आली आणि तो ते ट्रक दिसला मला आणि विसर्जन करून आले.
हां. हं, हं, हं.
आणि ते म्हणतात आता सामान आम्ही वरती ठेवलंय.
ओह!
आता विसर्जन करून झालं, आता आपलं सामान वरती ठेवतात. आणि मी नंतर वरती बघितलं ना तर चक्क स्वामी झोपलेल्या ह्याच्यामध्ये असतात बघा, निद्रामध्ये म्हणजे झोपलेल्याचं हे करायचं ना, सेम काही त्यांना तसं दिसलं मला त्यांचं हे.
ओह! हां. किती छान!
फक्त चेहरा नाही पण ते मांडी, ते त्यांचे हात ते असे झोपलेले आणि त्यांच्या तिकडे बांधून ठेवलेले आणि व्यवस्थित आम्ही घेऊन आलो.
वाह!
असं स्वप्न पडलं आणि मग सकाळी मला कसं तरीच झालं स्वतः एकदम.
हं. आई गं!
तर स्वामींनी किती स्वामींचं माहित आहे ना ताई, झोपले झोप असं म्हणजे झोपलेले नाही पण असे झोपून एक असतं हा.
हो. मग आहे ना. फोटो माहिती आहे मला. हो.
हा, तो निद्रा म्हणजे ते असे त्यांचं झोपून असलेलं एक पण असतात बघा स्वामींचा.
माहित आहे. हो, हो, हो.
तो एक मला तसं दिसलं, पण ते प्रचंड दिसलं ताई मला. जो ट्रकवरचा जो पूर्ण भाग हा मोठ्या ह्याच्यात दिसलं.
एकदम मोठ्या ह्याच्यात. हं.
पण ते स्वामीच होते.
अरे वाह!
फक्त मला चेहरा दिसला नाही, पण त्यांचे ते पाय, त्यांचे ते हात तेवढे प्रचंड ते
हां, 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 हां. बरोबर.
सेम सेम ताई दिसले मला. खूप सुंदर अनुभव आला.
किती छान ताई, किती छान.
हो. म्हणजे मी दर्शन दिलं मला त्यांनी.
दर्शन दिलं ना तुम्हाला.
एवढंच की मी मला जमेल तसे मी अकरा माळी जप करते, केंद्रात जाते, तारक मंत्र बोलते, जसं जमेल तसं.
हं. हां. हं.
कारण काय माहितीये ताई, माझ्या मुलीची मुलगी असते ना, ते तिच्यामुळे मला थोडं म्हणजे नाही जमत एवढं, तर आवर्जून करते मी.
बरोबर. अरे वाह!
आवाज जसा टाइम मिळेल तसे केंद्रात जाते.
अरे वाह!
पारायण तर झाली माझ्या तीन वर्षात, तीन पारायण झाले माझे आता.
वाह!
आणि आमचं केंद्र ताई तुम्ही बघायला आहे, खूप सुंदर केंद्र आहे ताई आमचं, सायन प्रतीक्षा नगरमध्ये.
नक्की, नक्की. हां, नक्की, नक्की येणार ताई. म्हणजे योग येतोच कधीतरी असं बॉम्बेला जाण्याचा ना.
हम्म, एवढे अनुभव होते.
त्यावेळेला
या ताई तुम्ही खरंच बघायला या.
नक्की, नक्की.
सायन म्हणजे जास्त नाही, सायन स्टेशनवरून आमच्याकडे पंधरा मिनिटं. प्रतीक्षा नगर तुम्ही जर ऐकून असेल ना नाव,
हां, हां, ऐकलंय.
ऐकलंय ना? त्या सगळे ट्रान्झिस्टर मोठे मोठे आहे.
हो.
मग तिथे आले आता माझ्या बिल्डिंग पासून सात मिनिटाच्याच अंतरावर आहे आम्हाला केंद्र.
अरे वाह!
हम्म, खूप सुंदर. आणि आमच्याकडे सकाळी खूप जोरात सेवेकरी असतात.
किती
सकाळी सहाला उघडतो, आठची आरती असते, भुपाळी असते, साडेदहाची आरती असते, संध्याकाळी साडेसहाची आरती असते.
मग तुम्ही प्रत्येक जाता?
हो.
अरे वाह!
हम्म, जसं जमेल तसं जाते ताई मी.
मस्त. म्हणजे अच्छा, हां. म्हणजे नातवंडांवर पण तुमच्या किती छान बघा बालपणापासूनच त्यांना
हा. हा, ती सगळं ती आता अडीच वर्षाची आहे ना, ती श्री ओम श्री सद्गुरू बोल म्हटलं तर सगळी बोलते ती.
अरे वाह!
अ, परत ते उदयसूर बोलले की सगळं बोलते ती, महाकाली महासरस्वती सगळं बोलते. एकच नात आहे मला, एकच मुलगी नाही, आता एक नात आहे ती.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हम्म, तर ती पण, तिला पण घेऊन जाते.
फार सुंदर. तेच आपल्या पुढच्या पिढीपर्यंत ते पोहोचवायचंच आहे.
हो, आमच्याकडे ते हो आणि स- गुरुवारचे आमच्याकडं अ, स- भाऊ आहेत ना, आम्हाला निवेदन पण सांगत असतात ना, तर ते पण छान असतं.
हां, हां.
हा, आरती झाल्यानंतर हा ते हे देतात ना आम्हाला, खूप छान असतं.
अरे वाह! हं, हं. हां.
म्हणजे आमच्याकडे ना गुरुवारचं परत संध्याकाळी आरती झालं, गु- सारामृतचं पारायण असतं.
हां, हां, हां.
म्हणजे रोजचं हवन असतं ताई आमच्याकडे, रोजचं केंद्रामध्ये हवन असतं. संध्याकाळी आम्ही जातोच जातो.
अरे वाह!
हा, ते हवन झालं की मग ह्याला कालभैरवाष्टकचं हवन असतंच आमच्याकडे, रोजचं डेलीच असतं.
मस्त. हं. कसलं, कसलं?
कालभैरव.
कालभैरवाष्टक. हां, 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 हां.
हा, हवन ते असतच असतं.
वाह, वाह, वाह! किती छान.
आणि उपक्रम आमच्याकडे आता ह्याला ना अ, आपलं दत्त जयंती आली ना की आमच्याकडे आठ दिवस आधी उपक्रम सगळे राबवले जातात. रोज सप्तशतीचं पारायण, गुरुचरित्रचं पारायण, अ, ब- परत अ, खंडोबाचं पारायण, कुलदेवतेचं पारायण.
मोठी सोसायटी आहे का ताई तुमची?
काय ते?
मोठी सोसायटी आहे?
सोसायटी आमच्याकडे मोठ्या मोठ्या आहेत. पण असं केंद्र आहे ना ते एका ग- ह्याच्यामध्ये आमच्याकडे दिलेले आहे.
हो का?
आमचं ते बारा वर्ष झाली, दोन हजार बाराला आमच्याकडे केंद्राचे स्थापन झालं.
वाह, वाह, वाह! म्हणजे आणि सोसायटी मोठी असल्यामुळे कसं भरपूर गर्दी येत असेल.
हं, एकदम जवळ आहे. खूप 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 गर्दी होती ताई. जवळजवळ आरतीला ना तुम्हाला जवळ पाचशे जण असतात गुरुवारचे. हा.
बापरे!
हा, गुरुवारचे असतात.
इतके?
हा हा.
ते कोणी स्थापन केले म्हणजे ताई?
तुम्ही इथे म- अ, वि- झगडे, विलास झगडे म्हणून आहेत बघा, कदाचित तुम्हाला दिंडोरी प्रणित म्हणून सगळ्या इथं तिथे दा- दादा भाऊ तिकडे ते हे असतात तिकडे.
हो.
अ, त्यांनी स्थापना केल्या. ते पहिले शिवडीच्या केंद्रात होते लागायच्या आधी.
हां, हां, हां.
मग त्यांनी म्हणजे ते सांगतात ह्याच्यामध्ये निरूपणमध्ये सांगतात ते की मी इतके इतके वर्ष शिवडीच्या केंद्रात हे केलं, मग मला नोकरी लागली, ते बीएमसी मध्ये आहेत.
अच्छा, अच्छा.
तर त्यांच्या घरचे सगळे असतात आणि ते राहतात पण इथे प्रतीक्षा नगरमध्ये, एल I जी कॉम्प्लेक्स.
अच्छा. वाह!
हा हा.
मस्त.
त्यांची त्यांच्या मिसेस असतात, अ, त्यांची मुलं आहेत.
हं.
त्यांना दोन मुली एक मुलगा आहे. एक मुलगी लॉ करते, एक मुलगीने हे केलं, सी ए केलंय, तिचं आताच लग्न झालं.
अरे वाह! मग ते सेवा पण देतात का?
हा. हो, सेवा सेवा पण देतात. म्हणजे गुरुवारचे फक्त प्रश्न उत्तर घेतात. आरती संपली की गुरुवारचा प्रश्न उत्तर घेतात दादा.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, विलास झगडे म्हणून आहेत ते मेन आहेत ते आमचे केंद्रातले.
हं, हं, हं.
परत सगळे खूप उपक्रम आमच्याकडे चालू होतात, राबवले जातात.
अरे वाह!
कारण मठामध्ये नाही ना ताई एवढे राबवले जात, किंवा केंद्रामध्ये राबवले जातात तेवढे.
मस्त. हां, हे आहे. बरोबर.
हा, आमच्याकडे मठ पण बाजूला आहे, दोन मिनिटाच्या अंतरावर मठ आहे आणि पाच मिनिटाच्या अंतरावर केंद्र आहे.
हं. हो, हो.
एवढा फरक आहे.
अरे वाह!
हा. हम्म.
हं.
तुम्हाला जर टाइम मिळाला ना ताई, आवर्जून तुम्ही केंद्राला भेट द्या.
हो ताई, हो ताई.
<chuckles>
नक्की.
हो हो हो.
तिकडे मला वेळ मिळाला आता थोडे दिवस आहेत रिटायर झाली मस्त.
तरी त्या हो, तुमचे ऐकते अनुभव.
<chuckles>
सध्या तुम्हाला कामं खूप होती, परत तुमचे ट्रेनिंग होते.
हं.
मी ऐकते तुमचे अनुभव खूप ऐक.
चालू आहे ना मग ताई, चालू आहे अजून.
चालू चालू आहे अजून ट्रेनिंग?
हो, मग आज त्यांनी ती बकरी ईदची सुट्टी दिली.
हो.
मग त्यांची सुट्टी दिली ना ती.
हा हा हा.
मग उद्या बोलावलंय आम्हाला.
हा हा.
अच्छा अच्छा. कारण काल तुम्ही अ, स्वामी ग्रुपच्या अकरा नंबरच्या ग्रुपला काल तुम्ही टाकलं होतं ना की उद्या मी अनुभव घेणार.
म्हणजे रविवारी हां, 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 हां.
हा म्हणून मी केला. ह्याच्या आधी पण पंधरा दिवसाआधी पण तुम्हाला मी फोन केलेला, पण मे बी तुम्ही कदाचित बिझी असाल, त्यामुळे तुम्ही फोन उचललात नाही.
हं. नाही ताई, मी ना एवढी थकून जाते सध्या. त्यामुळे ना आली ना, की असं त्राणच राहत नाही माझ्यात.
हा हा. बरोबर आहे ताई, वयाच्या हिशोबाने काम आणि हे नाही जमत ना.
नाही. हल्ली फारच थकते.
हो ना.
मला पण कळत नाही का एवढी थकते असं.
<chuckles>
आता म्हणजे
काय नाही ताई, आता थोडी एनर्जी लो होते ना आपली पण. खाण्यामध्ये काय एवढं हे राहत नाही ना, सुचत नाही ना काम असलं.
हां, मध्ये कधी ते हं. ते थोडीशी मध्ये आजारी होती ना, त्यामुळे कदाचित अ, हे झालं असेल.
हा त्याच्यामुळे. हो हो हो.
वीकनेस आलाय ना, होईल परत. थोडं आता परत रेग्युलर रुटीन सुरू झालं ना, सकाळी फिरायला जाणं.
हम्म हम्म. ती होईल होईल. हा हा हा.
हे फार महत्वाचं आहेत ना काही गोष्टी.
हो हो, बरोबर आहे.
हं, हं, हं.
हम्म. ठीक आहे ठीक आहे, चालेल.
चालेल ताई हां. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
चालेल, या इकडे आलात तर या एकदा भेट द्या केंद्राला.
नक्की, नक्की. हो, हो.
हा ठीक आहे, चालेल.
हां.